नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आजचा थोडासा व्हिडिओ वेगळा आहे. वेगळा म्हणजे आज मी तुम्हाला असं कुठे बाहेर फिरायला गेल्याचं शूटिंग नाही आहे किंवा घरात मी काय डेली करते असं तो वाला व्हिडिओ नाही आहे. आज थोडासा वेगळा आहे. मला तुमच्याशी थोडं शेअर करायचं होतं, थोड्या गप्पा मारायच्या होत्या आणि आमच्या लाईफमध्ये काय चाललंय हे तुमच्याशी, तुम्ही माझी फॅमिली आहात तर म्हटलं तुम्हाला पण सांगूया आणि जेणेकरून कोण इथे मूव्ह होत असेल तर त्यांनाही थोडीफार हेल्प होईल म्हणून म्हटलं हा व्हिडिओ करूया. तर विषय मी डायरेक्टच सांगते काय आहे तो. तर तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आताच US मधनं कॅनडाला मूव्ह झालेलो आहोत. त्याच्यानंतर तुम्ही माझे सगळे मुव्हिंगचे व्लॉग बघितले, त्याला भरभरून प्रेम दिलं. तर तुम्हाला हे माहिती आहे की सामान आम्ही सगळं मूव्ह केलेलं आहे, कोणत्या सर्व्हिस थ्रू केलेलं मूव्ह आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा सांगते जे न्यू सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी की आम्ही आताच US मधनं कॅनडाला मूव्ह झालो आणि तिथलं जे सगळं USचं सामान होतं, आमचा जो सगळा 6 वर्षाचा जेवढा संसार होता तो सगळा आम्ही मूव्ह केला होता. तर मूव्ह कशाने केला, तर मूव्ह आम्ही एक पॉड म्हणून सर्व्हिस आहे तर मुव्हिंगची, त्याच्या थ्रू आम्ही मूव्ह केलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही सगळं सामान पॅक केलं, त्याच्यानंतर त्यांच्या सेंटरला जाऊन लोड करणं आणि ते सगळं आम्ही केलं होतं. तर ज्यावेळी आम्ही सामान मूव्ह केलं त्यावेळी त्यांचा जो टायमिंग होता तो त्यांनी आम्हाला सांगितलेला होता की 2 to 4 वीकमध्ये आम्हाला मिळेल, म्हणजे सामान जे आहे ते 2 to 4 week, 2 वीकमध्ये येईल, पण आम्ही 4 वीक सांगतो सांगताना, असं त्यांनी सांगितलं होतं. तर आम्ही म्हटलं ठीक आहे की आम्ही जाऊ, त्याच्यानंतर 15 दिवसात आम्ही 15 दिवस Airbnbवर राहू आणि तोपर्यंत तर आमचं सामान आम्हाला मिळेलच असं आम्ही विचार करून आलो होतो. पण आमच्यासोबत घडलं ते पूर्ण वेगळंच. आमचा हा तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमचं जे सामान आहे ते तुम्हाला 2 वीकमध्ये मिळेल, म्हणजे 4 वीकमध्ये मिळेल आणि 2 वीकमध्ये तर येईलच, पण जास्त आम्ही सांगताना 4 वीक सांगतो. आणि मग आम्ही त्या हिशोबाने 15 दिवसाचं Airbnb वगैरे बुक केलं होतं आणि आम्हाला वाटलं 15 दिवसात तर सामान आमचं मिळेलच आणि आम्हाला रूम पण मिळेल. आणि इथे कसं असतं जनरली तुम्ही रूम बुक म्हणजे रूम अपार्टमेंट रेंटने घेतोय त्यावेळी म्हणजे महिन्याच्या 1 तारीखला किंवा 15ला असे 2 डेटला तुम्ही जाऊ शकता राहायला, असं इथलं रूल आहे, म्हणजे असा मिळतो रूम. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही 2ला आलो, 15पर्यंत आम्हाला रूम मिळाला, तर मग आम्ही 15ला मूव्ह होऊ. पण काही कारणास्तव आम्हाला 2/15ला रूम मिळाला नाही, म्हणजे जो आम्ही रूम बुक केला तो 1 तारीखपासून अवेलेबल होता आणि आम्हाला तोच रूम हवा होता, कारण की त्या एरियाचं जे स्कूल अलॉट केलेलं होतं ते खूप स्कूल चांगलं होतं आणि आम्ही स्कूल रेटिंगसाठीच जरा बघत होतो. तर ते स्कूल होतं भुवीसाठी, ते परफेक्ट होतं, त्या एरियामधलं सगळ्यात बेस्ट स्कूल होतं ते आणि रेटिंग पण त्याची समथिंग 9 वगैरे अशी आहे. त्यामुळे आम्हाला त्याच स्कूलला जायचं होतं, 9 की 8 असं काहीतरी आहे. मग आम्ही 15 दिवस आमचं एक स्वतः आम्ही 15 दिवसाचं आम्हाला कंपनीने अकोमोडेशन दिलेलं होतं आणि 15 दिवस आम्ही स्वतः Airbnbमध्ये 1800 USD डॉलरमध्ये आम्हाला हे 15 दिवसाला घ्यावं लागलं. आम्हाला खूपच भुर्दंग पडत गेलाय, म्हणजे आम्ही जो विचार पण केला नव्हता एवढं आम्हाला नुकसान झालंय. पण काही करू शकत नाही, काय काय गोष्टी ज्या नशिबात लिहिलेल्या असतात त्याच होतात. आणि आमच्याबरोबर पॉड सर्व्हिस जी आहे त्यांचा आम्हाला जो अनुभव आहे तो अजिबात चांगला आलेला नाही. तुम्हाला मी सांगते की आमच्यासोबत काय असं घडलं. तर त्यांचं आम्हाला असं वाटलं की आत्ता आज येईल मेल येईल, 2 वीक आम्ही वेट केला, तिसऱ्या वीकमध्ये मग आम्ही पॅनिक झालो की आम्हाला वाटलं की आज मेल येईल, उद्या मेल येईल. त्यांचं असं होतं की पॉड इथे आल्यानंतर तुम्हाला मेल येणार, मेल झाल्यानंतर तुम्हाला कस्टम क्लिअरचा मेल येणार आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो पॉड आहे तो घेऊन जा, म्हणजे तुम्ही स्वतः घेऊन जाऊ शकता किंवा त्यांना जर पे केला आपण तर ते लोक आणून देणार होते, असं आहे. मग आम्ही खूप वेट केला, खूप वेट केला आणि त्याचा जो लास्ट डे होता तो आजचा होता, 29 तारीख लास्ट होती. 29च्या नंतर एक महिन्याचं होतं ते पूर्ण, एक महिना होऊन जर आमचा पॉड त्यांच्या सर्व्हिसमध्ये राहतोय तर आम्हाला त्याचे $350 USD मध्ये आम्हाला त्यांचे पे करावे लागणार होते. म्हणून आम्ही परवापर्यंत खूप वेट केला आणि मग आज तर अनिकेत डायरेक्ट आम्हाला काय आज 29 आहे, आजपर्यंत मेल आला नाही. आणि त्यांच्या कस्टमर केअरशी रोज बोलत होतो पण ते काहीच अपडेट देत नव्हते ना, मेल येत होता ना अपडेट मिळत होता. आम्ही त्यांना खूप वेळा, त्यांना हेही नाही माहिती होतं की आम्ही त्यांना सांगत होतो ॲटलिस्ट आम्हाला डेट सांगा, आणि ते हे पण नाही शुअर करत होते की जर समजा त्यांच्या चुकीमुळे आज 29ला पॉड येणार नव्हता, पोचला नव्हता, तर जे चार्जेस आहेत ते आम्हाला लागणार की नाही हे पण ते शुअरिटी देत नव्हते. ते काहीच सांगत नव्हते आणि ते सांगत होते हा चार्जेस तर तुम्हाला लागणार, कारण ते 29 टू 29ला तुम्ही त्याचं म्हणजे जनरली ज्यावेळी तुम्ही पॉडला हात लावता पहिला त्या डेटपासून नेक्स्ट असा एक महिन्याचा तो कालावधी असतो. तर आम्ही 29 ऑगस्टला पहिले पॉडमध्ये सामान म्हणजे पॉडला मी टच केलं होतं, सामान भरलं होतं, तर त्यापासून आजपर्यंत मिळून महिना होतो. त्याच्यावर जर पॉड येऊन जर त्यांच्या सर्व्हिसमध्ये राहिला तर मग आम्हाला त्याचे 350 USD dollar आम्हाला भरावे लागणार होते स्टोरेज चार्ज. मग तुम्ही एक दिवस तिथे ठेवा की महिनाभर ठेवा, तो $350 आम्हाला भरावे लागणार होते. मग आम्हाला त्याच्यासमोर ऑप्शन नव्हतं काहीच. मग आज अनिकेत सकाळी सुटले आणि पहिल्यांदा आजपर्यंत आम्ही मेलचा वेट केला पण काही आलं नाही. एक अपडेट आलेलं होतं, ते पण अनिकेतने 10 वेळा कॉल केल्यानंतर एक अपडेट दिसलेलं होतं की परवा पॉड सरीमध्ये आलाय, कॅनडामध्ये सरीमध्ये पॉड आलेला आहे. मग आम्ही काल वेट केला, आज वेट केला, मग आज 29 होती. मग अनिकेत डायरेक्ट गेले पॉड सर्व्हिसला, तिथे जाऊन त्यांनी पॉड नंबर ते सगळं दाखवलं, तर तो बोलला हा तुमचा पॉड आलेला आहे. मग अनिकेतने सांगितलं मग ह्याच्या पुढची प्रोसेस काय? मग ते बोलले की जर आमच्या म्हणजे आम्ही जर स्वतः सगळी प्रोसेस केली, कस्टम क्लिअर करणं वगैरे, आणि मग तुम्हाला मेल येणार, तर तोपर्यंत 2 सप्टेंबर म्हणजे 5 सप्टेंबर तरी होईल टोटल. 5 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ते सगळं तुमचं क्लिअर होईल. जर समजा 5 आजच्या वर गेलं तर त्यांचे 350 चार्जेस होते. मग अनिकेतने तिथून डायरेक्ट त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी एक मेल प्रिंट देतो, ती प्रिंट घ्या आणि तुम्ही कस्टम ऑफिसला स्वतः जा. मग अनिकेत तिथे ती प्रिंट घेऊन व्हँक्युअरला डाऊनटाऊनला 1 तासावर कस्टम ऑफिसला गेले. तिथे जाऊन ते कस्टम क्लिअर केलं. कस्टम म्हणजे काय असतं की एक फॉर्म असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं, आम्ही ज्यावेळी पॉड तिथून ट्रान्सफर केलेला होता तेव्हा आम्ही सगळं त्यांना मेन्शन केलेलं होतं की आमच्या बॅगांमधून ते सगळं करावं लागतं, बॅगांमधून तुम्ही किती सामान घेऊन जाता आणि तुमचं पॉडमध्ये किती कॉस्टपर्यंतचे सामान आहे हे सगळं त्यांची एक लिमिट असते. त्या लिमिटच्या जर वर गेलं तर तुम्हाला कस्टम ड्युटी भरावी लागते. तर आमचं जे सामान होतं ते सगळं त्याच्या आतच होतं, पण तिथे जाऊन त्यांचे काही क्वेश्चन असतात ते आपल्याला सांगावं लागतं सगळं. आणि अशा प्रकारे तिथे कस्टम क्लिअर झालं. आणि हे जर हा मेलच आम्हाला आला नव्हता की आजपर्यंत की तुम्ही कस्टम ऑफिसला जा आणि तुमचं कस्टम क्लिअर करा. आला असता तर मग पॉड येऊन तिथे 2 दिवस पडला होता, पण त्यांनी काही मेल वगैरे केला नाही. आणि आम्हाला पूर्ण महिन्यामध्ये म्हणजे ज्यावेळी 3 वीक झाले तेव्हापासून आम्ही कंटिन्यू कस्टमर केअरशी, पण आम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय काहीच येत नव्हता ना त्यांच्याकडून काही रोज अपडेट येत होता. त्यामुळे आम्ही खूप फ्रस्ट्रेटेड झालो होतो. अनिकेतने गेलं, कस्टम क्लिअर 5 मिनिटाचं काम होतं ते, त्यांचे क्वेश्चन वगैरे ते कस्टम ऑफिसरने विचारले, अनिकेतला स्टॅम्प दिला, तो स्टॅम्प घेऊन ते पुन्हा पॉड ऑफिसला आले, तिथे त्यांनी तो दाखवला. मग ते बोलले आज तुम्ही तुमचा पॉड घेऊन जाऊ शकता. पण एवढ्या अर्जंटमध्ये आम्ही कसा पॉड आमचा घेऊन जाणार होतो, हा मोठा प्रॉब्लेम होता. कारण पॉड घेऊन जाण्यासाठी जर त्याने सांगितलं आज आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही आहोत, आम्हाला जर आणून तिथे ठेवायचं असेल तर तो 2 सप्टेंबर नंतरच ठेवू, कारण आमच्याकडे आता ते अवेलेबल ती सर्व्हिस आता नाही आहे. अनिकेतला म्हटलं की मी सेल्फ पिकअप करतो. मग अनिकेतने लगेचच ट्रक बुक केला यू हॉलचा आणि पुन्हा ते घरी आले, यू हॉलचा ट्रक बुक केला आणि मग ते जात होते यू हॉलला पुन्हा की बाबा सामान आता त्याच्यामध्ये भरूया. यू हॉल म्हणून एक सर्व्हिस आहे इथे, त्याचा तुम्ही ट्रक बुक करू शकता पर अवरच्या ह्याने आणि किंवा 24 तासासाठी तो 24 तास त्याच्यामध्ये तुम्हाला मायलेज प्रमाणे जे चार्जेस असतात आणि त्याचा एक particular charge असतो, तो तुम्हाला भरावा लागतो.
You're so so dirty. No, but I wanted to drive.
पण ते एवढं कॉस्टली नसतं, थोडं चीप असतं, पण परवडतं ते.
I wanted to take a piece of
You हॉलनेच इथे सामान सगळे मूव्ह करतात, US असो कॅनडा असो, इथे यू हॉल खूप चालतो. मग अनिकेतने तो बुक केला होता आणि मी म्हटलं की पुन्हा एकदा त्या पॉड सर्व्हिसला कस्टमर केअरला कॉल करा आणि बघा की आम्हाला जर उद्याचं त्यांनी एक दिवस एक्सटेंड करून दिलं तर. मग अनिकेतने पुन्हा केला आणि एवढ्या दिवसात त्यांना लास्टला आत्ता एक लेडी जी कस्टम, कारण प्रत्येक वेळी कोणतरी वेगळं असायचं, प्रत्येक वेळी त्यांचे वेगवेगळे रिप्लाय असायचे. आणि मग आत्ता एक लेडी होती, तिने मग सांगितलं की जनरली आम्ही एक दिवस लेट होत असेल तर आम्ही चार्ज मारत नाही. आणि चुकी तर त्यांचीच होती पूर्ण, पण इथे सगळं बायबुक चालतं, तुम्ही काही नाही करू शकत. मग लास्टला जी लेडी भेटली कस्टमर केअरला ती खूप चांगली होती. तिने कस्टम इथल्या सर्व्हिस सेंटरला कॉल केला, त्याने ते एक दिवस आमचा एक्सटेंड करून घेतला आणि मग उद्याचं रिक्वेस्ट टाकली की उद्या तुम्ही पिकअप करा असं.
पण मग उद्या पण आम्ही तेच करणार आहोत. You hall म्हणून ट्रक, you hall म्हणून एक सर्व्हिस आहे, त्याचा जाऊन ट्रक बुक करायचा आणि मग तुम्ही ट्रक दोन डॉली हव्या म्हणजे ट्रॉली ज्या असतात त्याला डॉली म्हणतात, तर त्या बुक करायच्या आणि मग त्याच्यावर आम्ही जाणार, तिथे सगळं सामान जे आहे ते अनलोड करणार आणि त्याच्यानंतर पुन्हा त्या ट्रकमध्ये लोड करणार, पुन्हा इथे आणून अनलोड करून मग वर चढवायचं आहे. हे पण खूप डोक्याला ताप आहे. आणि पुन्हा एक इथे प्रॉब्लेम हा असतो की इथे जर तुम्हाला सामान ज्या दिवशी मूव्ह करायचं असेल त्या दिवशी तुम्हाला तिथली जी लिफ्ट आहे तिथली ते स्टॅटा सर्व्हिस म्हणून आहे ती तुम्हाला बुक करावी लागते आणि ती बुकचे तुम्हाला डिपॉझिट वेगळं आणि एक सर्टन अमाऊंट असते ती म्हणजे ती तुम्ही विश्वास पण नाही करू शकत. $300 Canadian $300 deposit आहे आणि $300 अनरिफंडेबल, असे 600 भरायचे आहेत, ज्याच्यातले 300 तुम्हाला फक्त रिटर्न मिळणार. ते फक्त लिफ्टमधून सामान वर नेण्यासाठी एक दिवस ते लिफ्ट बुक करतात, ब्लॉक करतात, त्याचे चार्जेस आहेत ते. पण हे तर खूप म्हणजे अति खूप जास्त आहेत. USमध्ये असं काही नाही आहे की सामान मुव्हिंग आउट म्हणजे मूव्ह करताय तर किंवा मूव्ह आउट करताय तर त्याच्यासाठी तुम्हाला लिफ्ट बुक करावी लागते, ब्लॉक करावी लागते, असं काही नाही. तुम्ही कधी यूज करू शकता. हे इथेच आहे कॅनडामध्ये. कॉस्टली, कारण हे $300 म्हणजे फक्त सामान आम्ही लिफ्टमधून त्यांच्या वर खाली करणार आहोत त्याचे $300 घेणार आहेत ते. आणि त्याच्यातही आम्हाला प्रॉब्लेम आला. जो आमचा ओनर होता तो बोलला की उद्यासाठी तुम्हाला अवेलेबल नाही आहे, तर तुम्हाला परवा लिफ्ट आम्ही बुक करून देऊ, ब्लॉक करू शकतो तुमच्यासाठी. तर हे सगळे इतके प्रॉब्लेम, इतकं टेन्शन चाललंय की समजतच नाहीये की काय करायचं काय करायचं. एक प्रॉब्लेम झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, असं कंटिन्यू प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम येतच आहेत. मुव्हिंग आम्हाला खूप म्हणजे खूप भारी पडलं. आणि आता आम्ही उद्याचं तिथून सामान हलवावंच लागणार आम्हाला. तर तिथून आम्ही पॉड सर्व्हिसला जाणार, तिथे ट्रक करणार, त्याच्यामध्ये सामान भरणार स्वतःच सगळं. आणि एक फ्रेंड आहेत ते येणार आहेत हेल्पला. आणि तिथून मग आम्ही घरी येणार, घरी नाही सॉरी, तिथे आणणार. आणि तिथे इथे कसं असतं, बिल्डिंगच्या खाली तुम्हाला एक स्टोरेज दिलेलं असतं, बऱ्यापैकी म्हणजे एकदम मोठं नसतं पण ठीक असतं. एक एक्स्ट्रा युनिट स्टोरेज प्रत्येकाला खाली दिलेलं असतं. तर त्याच्यात आम्ही जेवढं सामान राहील तेवढं ठेवणार आहोत, कारण आम्हाला आता स्वतःलाच कळत नाही आहे की काय करायचं ते, कारण लिफ्ट जी बुक झाली आहे ती परवाची झालेली आहे. तर हे सगळं चालू आहे. आणि आम्हाला पॉडची जी सर्व्हिस आहे ती अजिबात पर्सनली आवडलेली नाही आहे ना, त्यांचा धड रिप्लाय. तर तुम्ही पण कोणी कधी मूव्ह करत असाल, ती करत असाल USवरनं, म्हणजे कुठूनही, इथे USमध्ये तर पॉडचं खूप चालतं, तर पॉड सर्व्हिस जर घेत असाल तुम्ही तर पहिलंच तुम्ही सगळं हे चेक करा की त्यांच्या म्हणजे ते आम्हाला रिझन एकच सांगतात, ओव्हर बुकिंग झालेलं आहे, आमच्याकडे इथे जागा नाही आहे पॉड तुमचा ठेवण्यासाठी. पॉड म्हणजे एक छोटा कंटेनर असतो तो. तर आणि त्यांना त्यांचा मेल येत ना काय येत, खूप खूप फ्रस्ट्रेट व्हायला होतं, सगळं स्वतःच करावं लागतं. तर तुम्ही ज्यावेळी कोण कधी पण माझा कोण USमधून व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही किंवा कुठूनही बघत असेल आणि पॉडची सर्व्हिस जर तुम्ही घेत असाल, कारण USमध्ये पॉड सर्व्हिस चालते, तर तुम्ही नक्की हे सगळं पहिलं फिगर आउट करा की पुढे पण त्यांच्याशी पहिलंच हे सगळं डिस्कस करा, कारण खूप प्रॉब्लेम होतो. आम्ही तर पूर्ण एक वीक आम्ही फ्रस्ट्रेट झालेलो आहोत, कारण आमचं सगळं सामान त्याच्यामध्ये आहे. आता सगळे सण असेच गेले, कारण सगळं सामान त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर आता ह्यांचं स्कूल चालू होणार आहे, स्कूलचंही सगळं त्याच्यामध्ये आहे. पण देवाच्या कृपेने आता उद्या तरी आम्हाला पॉड भेटेल, म्हणजे आम्हाला जे सामान जरी वर चढू शकलो तरी खाली ठेवून आम्हाला जे हवं ते आम्ही थोडं, कारण आमचं इथून पण आम्हाला परवा निघायचं आहे Airbnbमधून. तर हे सगळं आमच्या लाईफमध्ये चालू आहे. इंडियामध्ये गणपती आले, सगळीकडे मस्त आनंदाचं वातावरण चालू आहे, पण आमच्या इथे सगळं टेन्शन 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 चालू आहे. तर मला तुमच्याशी हे शेअर करायचं होतं. तर आजचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.